नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात इथून पुढे सोयाबीनच्या बाजार भावाची दिशा काय राहणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाची दिशा काय राहणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनच्या बाजार भावाची दिशा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी राहणार हे बघणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशे च्या दरम्यान दिसत आहे. भविष्याचा जर विचार केला तर भविष्यामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काही प्रमाणात सुधारण्याची जरी शक्यता असली तरी जागतिक बाजारामध्ये ब्राझील आणि त्या खालोखाल अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. यामुळे मागणीपेक्षा कुठेतरी सोयाबीनचा पुरवठा जास्त राहणार आहे. म्हणून इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात ना जास्त तेजी येणार ना इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात जास्त मंदी येणार. सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते पाच हजाराच्या दरम्यान या ठिकाणी दिसण्याची दाट शक्यता आपल्या सर्वांना दिसत आहे.
मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते पाच हजाराच्या दरम्यान दिसत आहे. यामुळं सोयाबीनची विक्री करत असताना आता एकदा सोयाबीनची विक्री करू नका, टप्प्या टप्प्यानं प्रत्येक तेजीवरती जर केली आपण सोयाबीनची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. ज्याच्यामध्ये सोयाबीनच्या विक्रीचा पहिला टप्पा जो आहे तो पंचवीस टक्क्याचा असावा आणि चार हजार आठशे वर करावी सोयाबीनची विक्री. दुसऱ्या टप्प्यात पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करावी. तिसऱ्या टप्प्यात उर्वरित जे सोयाबीन पंचवीस टक्के आहे ते पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर विक्री करावं. या पद्धतीनं जर आपण सोयाबीनची विक्री टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये केली तर आपला या ठिकाणी होणार मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.